नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 5 डिसेंबर 2024. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? अग्नी वॉरियर सरावाची 13व्या क्रमांकाची आवृत्ती कोठे आयोजित करण्यात आलेली होती? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी, देवलाली, म्हणजेच आपलं राज्य महाराष्ट्र राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी अग्नी वॉरियर या एक्झरसाइजची किंवा या सरावाची 13व्या क्रमांकाची आवृत्तीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं महाराष्ट्रातील देवलाली या ठिकाणी. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? एअर फोर्स स्टेशन हकीमपेटचे एअर ऑफिसर कमांडिंग म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, विकासशील सिंग सैनी असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? विकासशील सिंग सैनी असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी एअर फोर्स स्टेशन हकीमपेटचे एअर ऑफिसर कमांडिंग म्हणून या ठिकाणी त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. विकासशील सिंग सैनी असं त्यांचं नाव आहे. क्लिअर? पहिलाच प्रश्न नियुक्ती संदर्भात आहेत, तर लगेच नवनवीन नियुक्त्यांवरती आपण चर्चा करूया. लिहून घ्या. भारतीय विमानतळ प्राधिकरणाचे नवीन अध्यक्ष बनले आहेत विपिन कुमार. महाराष्ट्राचे नवीन पोलीस महासंचालक बनले आहेत रश्मी शुक्ला. आंतरराष्ट्रीय हॉकी महासंघाचे अध्यक्ष बनले आहेत तय्यब इकराम. फिक्कीचे नवीन या ठिकाणी अध्यक्ष बनले आहेत हर्षवर्धन अग्रवाल. भारतीय विमानतळाचे प्राधिकरणाचे अध्यक्ष बनले आहेत विपिन कुमार. नेपाळचे सरन्यायाधीश बनले आहेत प्रकाश मानसिंग राऊत. इंटरपोलचे नवीन महासचिव बनले आहेत वाल्देसी उखिरजा. भारताचे नवीन नियंत्रक आणि महालेखा परीक्षक म्हणजे ज्याला आपण CAG CAG बोलतो ते बनलेले आहेत Sanjay Murthy. Indian chamber of कॉमर्सचे अध्यक्ष बनले आहेत अभुद्दल जिंदाल आणि आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचे नवीन अध्यक्ष बनले आहेत जय शहा. पाहूया पुढचा प्रश्न. युनेस्कोने नुकतेच कोणते भारतीय राज्य हेरिटेज पर्यटनासाठी, हेरिटेज टुरिझमसाठी अव्वल स्थान म्हणून घोषित केलेलं आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, वेस्ट बेंगॉल, पश्चिम बंगाल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर युनेस्कोने पश्चिम बंगाल हे जे काही भारतीय राज्य आहे त्याला या ठिकाणी हेरिटेज पर्यटनासाठी अव्वल स्थान म्हणून डिक्लेअर केलेलं आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी धार्मिक वारसा तसेच चहा पर्यटनामध्ये राज्याच्या महत्त्वपूर्ण प्रगतीवरती भर दिला आहे.
प्रतिष्ठित धार्मिक स्थळे आणि वारसा स्थळे वाढवण्यावर पश्चिम बंगालचे लक्ष केंद्रित करणे हे पर्यटनाला नवीन उंचीवर नेत आहे आणि भारताच्या पर्यटन लँडस्केपमध्ये एक प्रमुख म्हणून या ठिकाणी दर्जेदार स्थान म्हणून या ठिकाणी वरच्यावर या ठिकाणी येत आहे. पर्याय क्रमांक सी पश्चिम बंगाल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पश्चिम बंगाल ज्या राज्याची स्थापना 26 जानेवारी 1950 झाली. मुख्यमंत्री आहेत ममता बॅनर्जी, सलग तिसऱ्या वेळेस मुख्यमंत्री झालेले आहेत. राज्यपाल आहेत CV Ananda Bose आणि राजधानी आहे कोलकाता. 3 महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत सुंदरवन, गोरुमारा आणि जलदपारा आणि 3 महत्वाचे धरण आहेत फरक्का, दुर्गापूर आणि कागजबाटी. पाहूया पुढचा प्रश्न, भारतातील कोणत्या राईड हेलिंग ॲपने देशातील पहिली जल वाहतूक या ठिकाणी सेवा जी काय आहे, फॅसिलिटी जी काय आहे ती या ठिकाणी सुरू केलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी उबर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर उबरने या ठिकाणी भारतातील पहिल्या, म्हणजे लक्षात घ्या मला काय सांगायचंय, भारतातील जे काही राईड हेलिंग ॲप आहे उबेर यांनी काय केलं आहे, देशातील पहिली जलवाहतूक फॅसिलिटी सुरू केलेली आहे. पर्याय क्रमांक बी उबर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. अशाच प्रकारच्या बाकीच्या वेगवेगळ्या गोष्टीमध्ये प्रथम या ठिकाणी गोष्टी सुरू करणारे जे काही वेगवेगळे राज्य असतील, शहरं असतील, देश असतील त्याच्यावरती एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. भारतातील पहिले वैद्यकीय संस्थात्मक संग्रहालय उघडण्यात आलं चंदीगडमध्ये. भारतातील पहिला नाईट स्ट्रीट रेसिंग इव्हेंट उभारण्यात आला चेन्नईमध्ये. आपत्ती व्यवस्थापन विमा प्रदान करणारे देशातील पहिले राज्य ठरलं आहे नागालँड. विद्यार्थिनींना सॅनिटरी नॅपकिन खरेदी करण्यासाठी पैसे देणारे पहिले राज्य ठरलं आहे मध्य प्रदेश. निव्वळ शून्य कार्बन उत्सर्जन दर्जा मिळवणारे भारतातील पहिले विमानतळ ठरलं इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ. भारताचे पहिले संविधान संग्रहालय हरियाणा. छत्तीसगडचा पहिला 15 मेगावॉटचा तरंगणारा solar plant Bhilai steel plant. Unified pension योजना स्वीकारणारे पहिले राज्य महाराष्ट्र आणि भारतातील पहिला CO2 to methanol pilot plant उभारण्यात येणार आहे महाराष्ट्रामध्ये. पाहूया पुढचा प्रश्न, देशातील 57 क्रमांकाचा जो काही व्याघ्र प्रकल्प आहे, 57वे व्याघ्र प्रकल्प म्हणून कोणाची घोषणा करण्यात आलेली आहे? एक नाही 2-3 स्टार मार्क करून ठेवा, 100 नाही 200% हा प्रश्न विचारला जाणार. तर देशातील 57व्या क्रमांकाचं व्याघ्र प्रकल्प कोणता या ठिकाणी डिक्लेअर करण्यात आला आहे? पर्याय क्रमांक ए रतापानी व्याघ्र प्रकल्प. तुम्ही म्हणताल की सर हा नेमका कुठे आहे? तर हा आहे या ठिकाणी मध्य प्रदेश राज्यामध्ये. मध्य प्रदेशमध्ये ऑलरेडी BCD ऑप्शनमध्ये जे काही या ठिकाणी नावं दिली ती सुद्धा व्याघ्र प्रकल्प मध्य प्रदेशमध्ये आहेत. जसं की वीरांगना दुर्गावती, पेंच व्याघ्र प्रकल्प, पन्ना व्याघ्र प्रकल्प हे देखील MP मध्येच आहेत. लक्षात घ्या, हे जे काही रतापानी व्याघ्र प्रकल्प आहे याची जे काही पसरलेला भाग आहे तो किती आहे? 1271.4 चौरस किलोमीटर मध्ये या ठिकाणी हा भूभाग पसरलेला आहे.
56व्या क्रमांकाचा कोणता आहे? गुरु घसीदास तमोर पिंगला व्याघ्र प्रकल्प, तो कुठे आहे? छत्तीसगडमध्ये. आणि 55 क्रमांकाचा ढोलपूर करौली व्याघ्र प्रकल्प, तो कुठे आहे? राजस्थानमध्ये. 57 क्रमांकाचा कोणता आहे? रतापाणी व्याघ्र प्रकल्प. महाराष्ट्रामध्ये किती आहेत? 6 आहेत. कोणकोणते? नवेगाव नागझिरा, बोर, सह्याद्री, मेळघाट, पेंच आणि ताडोबा अंधारी अशा प्रकारचे महाराष्ट्रातील हे 6 या ठिकाणी टायगर रिझर्व्ह आहेत किंवा व्याघ्र प्रकल्प आहेत. टोटल आता आपल्या प्यारा भारतामध्ये एकूण या ठिकाणी व्याघ्र प्रकल्प किती आहेत? 57. या 57च्या 57 व्याघ्र प्रकल्पावरती तुम्हाला सेपरेट व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंट करून सांगू शकता. लवकरच याच्यावरती सेपरेट या ठिकाणी व्यवस्थितपणे व्हिडिओ तयार करण्याचा प्रयत्न करूया. मध्य प्रदेशमध्ये या ठिकाणी हे रतापाणी व्याघ्र प्रकल्प आहे. लगेच मध्य प्रदेशबद्दल चर्चा करूया. स्थापना झाली 1 नोव्हेंबर 1956ला. मुख्यमंत्री आहेत मोहन यादव, राज्यपाल आहेत मंगुभाई छगनभाई पटेल आणि राजधानी आहे भोपाळ. 8 महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत: बांधवगड, कान्हा, पेंच, संजय, सातपुरा, पन्ना, वनविहार आणि कुनो. आणि 4 महत्वाचे धरण आहेत गांधीसागर, बनसागर, बारगी आणि बारणा. पाहूया पुढचा प्रश्न. दरवर्षी आंतरराष्ट्रीय स्वयंसेवक दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात येत असतो? 5व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, 5 डिसेंबरला दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी आंतरराष्ट्रीय स्वयंसेवक दिवस म्हणून आपण साजरा करत असतो. जर तुम्हाला असं विचारलं याची थीम काय आहे तर लिहून घ्या. सर्वप्रथम इंटरनॅशनल व्हॉलेंटियर डे म्हणजेच आंतरराष्ट्रीय स्वयंसेवक दिवस, थीम लिहून घ्या recognise volunteers contributions to achieving the sustainable development goals अशा प्रकारची थीम आहे 2024 साठी. याच दिवशी आपण जागतिक माती दिवस, वर्ल्ड सॉइल डे म्हणून देखील साजरा करतो आणि त्याची 2024 ची थीम काय आहे? Caring for soils, measure, monitor, manage अशा प्रकारची थीम आहे for the year of 2024. ठीक आहे, सर्व गोष्टी कशा संदर्भात आहेत? महत्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, डिसेंबर महिन्यातील जेवढेही महत्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 डिसेंबर जागतिक एड्स दिवस, 2 डिसेंबर राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस, गुलामगिरीच्या निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि जागतिक संगणक साक्षरता दिवस. त्यानंतर 3 डिसेंबर जागतिक दिव्यांग दिवस आणि राष्ट्रीय वकील दिवस. 4 डिसेंबर भारतीय नौदल दिवस आणि आंतरराष्ट्रीय चित्ता दिवस. 5 डिसेंबर आंतरराष्ट्रीय स्वयंसेवक दिवस आणि जागतिक माती दिवस. 6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिवस. 7 डिसेंबर सशस्त्र सेना ध्वज दिवस आणि आंतरराष्ट्रीय नागरी विमान वाहतूक दिवस. 9 डिसेंबर आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिवस. 10 डिसेंबर मानवी हक्क दिवस आणि अल्फ्रेड नोबेल यांची पुण्यतिथी. 11 डिसेंबर आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस आणि युनिसेफ दिवस. 14 डिसेंबर राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिवस.
16 डिसेंबर विजय दिवस, 18 डिसेंबर भारतातील अल्पसंख्याकांचा हक्क दिवस, 19 डिसेंबर गोवा मुक्ती दिवस, 20 डिसेंबर आंतरराष्ट्रीय मानव एकता दिवस, 22 डिसेंबर राष्ट्रीय गणित दिवस, 23 डिसेंबर किसान दिवस, 24 डिसेंबर राष्ट्रीय ग्राहक हक्क दिवस आणि 25 डिसेंबर भारतामध्ये सुशासन दिवस म्हणून आपण साजरा करतो. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न. ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी प्रेसने 2024 या वर्षासाठी टिंबटिंब हा शब्द Oxford word of the year म्हणून घोषित केलेला आहे. तर पर्याय क्रमांक सी ब्रेन रॉट असं या शब्दाचं नाव आहे. BRAINROT. बऱ्याच वेळेला हे जे काही वर्ड ऑफ the year असतात शब्द, याच्यावरती प्रश्न विचारले जातात. तर ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीने 2024 या वर्षासाठी ब्रेन रॉट या शब्दाला Oxford word of the year म्हणून डिक्लेअर केलेला आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. जे वर्षातील पारिभाषिक, सांस्कृतिक आणि सामाजिक थीम प्रतिबिंबित करते. सोशल मीडियावर विचार न करता फक्त स्क्रोल करण्याच्या या सातत्यासाठी एक संज्ञा वापरली जाते ब्रेन रॉट या शब्दाने किंवा या नावाने. आता हा शब्द ऑक्सफर्डने वर्ड ऑफ the year 2024 म्हणून घोषित केलेला आहे. पुढचा प्रश्न, 4 डिसेंबर 2024 ते 6 डिसेंबर 2024 या काळादरम्यान जागतिक सागरी परिषद 2024 कोठे होणार आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी चेन्नई हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या मी काय सांगतोय. प्रमुख पाहुणे या ठिकाणी कोण असणार आहेत? शिपिंग महासंचालक आहेत श्याम जगन्नाथन या ठिकाणी ॲज अ चीफ गेस्ट म्हणून या ठिकाणी असणार आहेत. या परिषदेदरम्यान जागतिक सागरी परिस्थितीच्या भविष्यावर चर्चा केली जाणार आहे. याच्यामध्ये वेगवेगळे देश सुद्धा या ठिकाणी सहभागी होणार आहेत, जसं की US, UK, Germany, Spain, Asia Pacific देश या चर्चेमध्ये भाग घेणार आहेत. आणि हा प्रश्न का महत्त्वाचा आहे तर 15 वर्षानंतर ही परिषद आपल्या भारतामध्ये आयोजित केली जाणार आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर जागतिक सागरी परिषद 2024 कोठे होणार आहे? तर चेन्नई या ठिकाणी. लगेच काय करूया, बाकीच्या ज्या काही महत्त्वाच्या महत्त्वाच्या समिट्स परिषदा होत असतात त्या कोठे त्यांचं आयोजन करण्यात आलेलं आहे त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. इंडस एक्स समिट 2024 ही परिषद कॅलिफोर्नियामध्ये, क्वाड लीडर्स समिट 2024 अमेरिकामध्ये, क्वाड समिट 2025 भारतामध्ये, आयफा पुरस्कार 2025 जयपूरमध्ये, 19वी पूर्व आशिया शिखर परिषद लाओसमध्ये, इंटरनॅशनल मिथेनॉल सेमिनार आणि एक्स्पो 2024 दिल्लीमध्ये, 18वी Asia Pacific German business conference 2024 भारतामध्ये, एशिया क्लीन एनर्जी समिट 2024 सिंगापूरमध्ये, दहशतवाद विरोधी परिषद 2024 नवी दिल्लीमध्ये, 98 क्रमांकाचं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्लीमध्ये, COP 29 जी काय वार्षिक परिषद होती ती बाकू अझरबैजान या ठिकाणी आणि जागतिक सागरी परिषद 2024 चेन्नई या ठिकाणी. पाहूया पुढचा प्रश्न.
रायथू भरोसा योजना कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर पर्याय क्रमांक ए तेलंगणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर तेलंगणा या राज्याशी संबंधित आहे रायथू भरोसा योजना. 2 पॉईंट लिहून घ्या. तेलंगणाच्या मुख्यमंत्र्यांनी रायथू भरोसा योजना सुरू करण्याची घोषणा केली. शेतकरी समुदायाच्या चिंता दूर करण्याच्या उद्देशाने ही घोषणा करण्यात आली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची या ठिकाणी तयारी असताना या ठिकाणी ही घोषणा करण्यात आली आहे. पर्याय क्रमांक ए तेलंगणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तेलंगणा ज्या राज्याची स्थापना 2 जून 2014 झाली, मुख्यमंत्री आहेत रेवंत रेड्डी, राज्यपाल आहेत जिष्णुदेव वर्मा आणि राजधानी आहे हैदराबाद. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत मृगावानी आणि महावीर हरिणा आणि दोन महत्त्वाचे धरण आहेत सिंगूर आणि पोचरम. पाहूया पुढचा प्रश्न. जुलै ते सप्टेंबर ही जी काही तिमाही होती या तिमाहीमध्ये कोणत्या देशाने भारतामध्ये सर्वाधिक थेट विदेशी गुंतवणूक, ज्याला आपण बोलतो FDI foreign direct investment केली आहे, ज्याने एकूण गुंतवणुकीपैकी 50% योगदान दिलेलं आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक डी सिंगापूर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. 2024-25च्या जुलै सप्टेंबर या तिमाहीमध्ये भारतातील FPI म्हणजे या ठिकाणी जी काही गुंतवणूक आहे ती 43% वाढून USD 13.6 अब्ज एवढी झाली आहे. USD 7.5 billion किंवा एकूण FDIच्या 50% जास्त सिंगापूरमधून या ठिकाणी ही गुंतवणूक आलेली आहे आणि सिंगापूर हे भारतासाठी थेट परकीय गुंतवणुकीचं प्रमुख या ठिकाणी स्रोत बनलेलं आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, अपंग व्यक्तींचा आंतरराष्ट्रीय दिवस दरवर्षी 3 डिसेंबरला साजरा केला जातो. तर भारतातील या ठिकाणी सार्वत्रिक सुलभता प्राप्त करण्यासाठी सुलभ भारत मोहीम कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली होती? पर्याय क्रमांक सी 2015 मध्ये या ठिकाणी सुलभ भारत मोहीम सुरू करण्यात आली होती. या ठिकाणी अपंग व्यक्तींचा आंतरराष्ट्रीय दिवस कधी असतो? तर 3 डिसेंबरला. हा दिवस जगभरातील अपंग व्यक्तींचे लवचिकता, योगदान आणि नेतृत्व साजरा करतो. आणि या ठिकाणी अपंग व्यक्तींचा आंतरराष्ट्रीय दिवसाची थीम काय आहे? Amplifying the leadership of persons with disabilities for an inclusive and sustainable future अशा प्रकारची थीम आहे 2024 साठी. पाहूया पुढचा प्रश्न, भारतातील कोणते शहर 20वी आशियाई महिला हँडबॉल चॅम्पियनशिप 2024चं आयोजन करत आहे? तर पर्याय क्रमांक बी नवी दिल्ली हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, प्रश्न का महत्त्वाचा आहे? तर ही जी काही 20वी आशियाई महिला हँडबॉल चॅम्पियनशिप 2024 आहे ही भारतामध्ये प्रथमच या ठिकाणी आयोजित केली जात आहे. याच्या अगोदर हीच आवृत्ती अल्माटी कझाकस्तान या ठिकाणी होणार होती, परंतु त्याच्यानंतर आता ही या ठिकाणी काय केलेली आहे तर भारतामध्ये आयोजित करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि भारतासाठी ही प्रथमच असणार आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. शेवटचा प्रश्न, 43व्या क्रमांकाच्या भारत आंतरराष्ट्रीय व्यापार मेळ्यामध्ये बिहार पॅव्हेलियनला कोणता पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे? तर गोल्ड मेडल, गोल्डन मेडल म्हणजेच या ठिकाणी सुवर्ण पदक या ठिकाणी पटकावलेलं आहे बिहार पॅव्हेलियनने. 43वा भारत आंतरराष्ट्रीय व्यापार मेळा होता, त्याच्यामध्ये हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, 98वे क्रमांकाचे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोठे आयोजित करण्यात येणार आहे? मुंबई, नवी दिल्ली, चेन्नई की बेंगलोर? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.